नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. लवकरच मकर संक्रांत येत आहे आणि मकर संक्रांतीला दरवर्षी महिलांना नव्याने पडणारा प्रश्न तो म्हणजे वाण काय द्यायचं. तर गेल्या वर्षी मी तुम्हाला अशाच खूप साऱ्या ट्रेंडिंग वस्तूंची लिस्ट दिली होती आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद सुद्धा दिला. यावर्षी सुद्धा मी तुम्हाला पंचवीस पेक्षा जास्त नव्याने ट्रेंडिंगमध्ये आलेल्या वस्तूंची लिस्ट देणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला वाण काय द्यायचं हा प्रश्न पडणार नाही. चला तर मग पाहूया. तर व्हिडिओची सुरुवात आपण देवघरात लागणाऱ्या वस्तूंपासून करणार आहोत. तर एम डी एफमध्ये बनवलेल्या अशा प्लेट्स निघालेल्या आहेत ज्याच्यामध्ये शुभचिन्ह आणि देवीदेवतांची नावं आहेत. तर देवघरामध्ये आपण ह्या प्लेट्स ठेवू शकतो. तर ही वस्तू तुम्ही वाण देण्यासाठी निवडू शकता. त्याचप्रमाणे रांगोळीसाठी जे साचे निघालेले आहेत त्यामध्ये यावर्षी नवीन नवीन आकार आणि नवीन नवीन डिझाईन्स निघालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही वाण देण्यासाठी निवडू शकता. रांगोळीसाठी नवीन ऑप्शन एक बाजारात दिसतो, तो म्हणजे वुलनमध्ये अशा पद्धतीने पाटाभोवती सजवण्याच्या रांगोळ्या, ह्यासुद्धा तुम्ही निवडू शकता. त्याचबरोबर वेगवेगळी शुभचिन्ह असलेली फ्रीज मॅग्नेट ही नाविन्यपूर्ण बाजारामध्ये आलेली आहेत. त्यामध्ये अन्नपूर्णा यंत्र, सरस्वती यंत्र तसेच वेगवेगळी स्तोत्र ह्या फ्रीज मॅग्नेटवर दिसत आहेत आणि अतिशय आकर्षक आणि सुंदर कल्पना आहे. हे सुद्धा तुम्ही वाण देण्यासाठी निवडू शकता. त्याचबरोबर पूजेच्या दिव्यांना लावण्यासाठी वातींसाठी ज्या कड्या निघाल्या होत्या त्याचबरोबर कलश कडी हे सुद्धा एक नवीन आहे. तसेच घुंगरू कडी म्हणजेच आरती करताना अंगठीप्रमाणे हे घुंगरू हातात घालता येतात, हे सुद्धा तुम्ही निवडू शकता. मातीच्या पंत्यांप्रमाणे मेटलचे दिवेसुद्धा तुम्ही वाण देण्यासाठी निवडू शकता. त्याचबरोबर दिव्यांची उरली किंवा दिव्यांचे तबक हे वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आता आलेले आहेत आणि ट्रेंडिंगमध्ये आहेत. हे सणासुदीला डेकोरेशनसाठी तसेच दिवे लावण्यासाठी सुद्धा वापरले जातात. हे सुद्धा तुम्ही वाण देण्यासाठी निवडू शकता. त्याचबरोबर दरवर्षी नवीन नवीन डिझाईनमध्ये नवीन नवीन आकारामध्ये येणाऱ्या पर्सेस, पाऊच तुम्ही वाण देण्यासाठी निवडू शकता. तसेच वेगवेगळे ऑर्गनायझर्स नव्याने बाजारामध्ये येत आहेत. त्याच्यामध्ये ज्वेलरी ऑर्गनायझर हा सुद्धा एक छान ऑप्शन आहे, तो सुद्धा तुम्ही वाण देण्यासाठी निवडू शकता. सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेले आणि सर्वांनाच आवडणारे वेगवेगळ्या डिझाईनचे खणाचे ब्लाऊज पीस तुम्ही वाण देण्यासाठी निवडू शकता. फ्रीज स्वच्छ राहण्यासाठी आणि ऑर्गनाईज करण्यासाठी फ्रीजमध्ये टाकले जाणारे मॅट हे सुद्धा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या कलरमध्ये उपलब्ध आहेत. हे सुद्धा तुम्ही वाण देण्यासाठी निवडू शकता.
फ्रीज ऑर्गनाईज करण्यासाठी, भाज्या भरण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईनचे ऑर्गनायझर निघालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही वाण देण्यासाठी निवडू शकता. महिलांना नेहमीच लागणारे किचनमध्ये आवश्यक असलेले ॲप्रन हे सुद्धा तुम्ही वाण देण्यासाठी निवडू शकता. वॉर्डरोबमध्ये कपडे ऑर्गनाईज करण्यासाठी वेगवेगळे ऑर्गनायझर निघालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही वाण देण्यासाठी निवडू शकता. नेहमीच महिलांना लागणारे साडी कवर हा सुद्धा एक छान ऑप्शन आहे. त्याचबरोबर मोठे कपडे जसे की ब्लँकेट, चादरी, वुलनचे कपडे ऑर्गनाईज करण्यासाठी, वर्षभर सांभाळून ठेवण्यासाठी अशा पद्धतीचे ऑर्गनायझरसुद्धा बाजारात आलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. दर्भ किंवा कुशाचे आसन जे तुम्ही मेडिटेशनसाठी, पोथी वाचण्यासाठी, बसण्यासाठी वापरू शकता, हे नव्यानेच मला मार्केटमध्ये दिसलेले आहेत आणि हा एक छान ऑप्शन ठरू शकतो. बेंटेक्सच्या बांगड्या ज्या महिलांना नेहमीच आवडतात, त्याचप्रमाणे सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेले इयर कफ हे सुद्धा खूप छान आहेत. तसेच नोज पिन हा सुद्धा चांगला ऑप्शन ठरू शकतो. सध्या झटपट कोणतीही वस्तू अडकवण्यासाठी हे सोयीचे असे चिटकवायचे हुक निघालेले आहेत, हा सुद्धा एक छान ऑप्शन ठरू शकतो. नेहमीच सगळ्यांना लागणारे हँगर्स वेगवेगळ्या स्वरूपामध्ये बाजारामध्ये मिळत आहेत, हे सुद्धा तुम्ही वाण देण्यासाठी निवडू शकता. अगदी सोयीचे आणि सगळ्यांनाच आवडणारे. किचन सिंक ऑर्गनाईज राहण्यासाठी तसेच स्वच्छ राहण्यासाठी अशा पद्धतीचे ट्रायंगल आकाराचे ऑर्गनायझर निघालेले आहेत, ते तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर गरम वस्तू पकडण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे सिलिकॉनचे ग्लोव्ज देऊ शकता. किचनमध्ये सर्वांनाच आवडणाऱ्या छोट्या छोट्या काचेच्या बरण्या वेगवेगळ्या आकारामध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये उपलब्ध आहेत. ऑनलाईन तुम्ही कुठूनही मागवू शकता. अगदी छान अशा ह्या बरण्या हे एक वाण देण्यासाठी चांगलं ऑप्शन ठरू शकतो. बरण्यांप्रमाणेच फ्रीजमध्ये, मायक्रोवेव्हमध्ये वापरले जाणारे काचेचे कंटेनर हा सुद्धा एक छान ऑप्शन वाण देण्यासाठी ठरू शकतो. किचनमध्ये, बाथरूममध्ये वस्तू ऑर्गनाईज करण्यासाठी वापरले जाणारे कॉर्नर रॅक हा सुद्धा खूप छान ऑप्शन ठरू शकतो. वेगवेगळ्या डिझाईनचे, कलरचे क्युशन कवर किंवा उशीची अभ्र हा सुद्धा एक छान ऑप्शन आहे. घरामध्ये छोट्या छोट्या वस्तू ऑर्गनाईज करण्यासाठी छोटे छोटे कापडी ऑर्गनायझर हे सुद्धा ट्रेंडिंगमध्ये आहेत. महिलांना मेकअपसाठी लागणारे मेकअप ब्रश, स्प्रे बॉटल हा सुद्धा एक छान ऑप्शन ठरू शकतो.
आणि सगळ्यात शेवटी वेगवेगळ्या आकाराचे हळदी कुंकू प्लॅटर हे सुद्धा तुम्ही वाण देण्यासाठी निवडू शकता.
तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पंचवीस पेक्षा जास्त ट्रेंडिंग वस्तू दाखवलेल्या आहेत, ज्यामधून तुम्ही तुमचं वाण निवडू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा, तसेच कमेंट करून सुद्धा सांगा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ते नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.